नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे.
ओंकार जाधव मित्र मंडळ व स्वामी समर्थ केंद्र यशवंतनगर तर्फे दत्त जयंती पारायण सप्ताहाची मंगल सुरुवात. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित यांच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्त आयोजित गुरुचरित्र पारायण सप्ताहाचा भक्तिमय शुभारंभ झाला आहे. अठ्ठावीस सप्टेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीत पारायण सोहळा पार पडणार आहे. या दिव्य सप्ताहाचे आयोजन श्री स्वामी समर्थ केंद्र यशवंतनगर तळेगाव स्टेशन तसेच ओंकार अंबादास जाधव व ओंकार जाधव मित्रमंडळ तळेगाव स्टेशन यांच्या वतीने करण्यात आले आहे. हा पवित्र सोहळा गोळवलकर गुरुजी मैदान यशवंतनगर तळेगाव स्टेशन येथे मोठ्या उत्साहात सुरू झाला असून परिसरात भक्तिभावाचे अनोखे वातावरण निर्माण झाले आहे. आजपासून सुरू झालेल्या सप्ताहात अंदाजे पाचशे सेवेकरी एकत्र येऊन सामुदायिक गुरुचरित्र पारायणात सहभागी होत आहेत. सकाळपासून रात्रीपर्यंत सामुदायिक पारायण, अखंड नामस्मरण, भजन कीर्तन, धार्मिक प्रवचन, विविध आरत्या, ध्यान साधना यांसह श्री दत्त जयंती निमित्त विशेष यज्ञ असे दिवसभर भक्तिमय उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारपासून प्रारंभ झालेल्या धार्मिक कार्यक्रमात अभिषेक, सामुदायिक नामजप, महायाग, महाप्रसाद वितरण तसेच धार्मिक मार्गदर्शन अशा विविध उपक्रमांचा समावेश असून परिसरातील स्वामी भक्त मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आहेत. या सप्ताहामुळे तळेगाव स्टेशन परिसरात आध्यात्मिकता आणि भक्तीच्या वातावरणाची नवीन ऊर्जा अनुभवायला मिळत आहे.
आजपासून या ठिकाणी सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद पाहायला मिळतोय. काय सांगाल याविषयी?
सर्वप्रथम मी यशवंतनगर तपोधाम कॉलनीतल्या सर्व नागरिकांचे आभार मानतो की त्यांनी भरघोस असा प्रतिसाद या स्वामी समर्थ गुरुचरित्र पारायणाला दिलेला आहे. आज जवळजवळ इथं बघायला गेलं तर आरतीची संख्या ही साडेपाचशे ते सहाशेच्या घरात असते आणि उपस्थित लोक जे पारायणाला बसले आहेत ते जवळजवळ चारशे वीस ते चारशे तीस हे सेवेकरी या पारायण सोहळ्याला बसलेले आहेत. तरी मी तपोधाम कॉलनीतल्या सर्व नागरिकांना, यशवंतनगरच्या नागरिकांनाही विनंती करतो की एक ओंकार जाधव यांच्यातर्फे आपल्याला चांगलं माध्यम निर्माण करून देण्यात आलं आहे, जिथे आपण आध्यात्मिक दृष्टीला, आध्यात्मिक मार्गाला आपण जोडले जाणार आहोत. तर आपल्याला संधी चालून आले त्या संधीचं सोनं आपण सर्वांनी करावं हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की आपण आजचा दिवस गेलेला आहे, पुढचे अजून सहा दिवस आपल्या हातात शिल्लक आहेत. विविध प्रकारचे याग आहेत, विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत, बऱ्याच तज्ज्ञ माणसांकडनं मार्गदर्शन आपल्याला केलं जाणार आहे. तर त्याचा आपण कसा फायदा करून घेता येईल हे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून, अ, साध्य करावं हीच सगळ्यांची विनंती. श्री स्वामी समर्थ.
अ, काय नाव आपलं आणि काय सांगाल सप्ताहाविषयी?
अ, नमस्कार, माझं नाव दिनेश निळकंठ, मी तळेगाव इथून राहणारा आहे.
तर ओंकार जाधव मित्र मंडळाने आयोजित केलेलं हे गुरुचरित्र पारायणाचा हा जो सात दिवसाचा जो कार्यक्रम आहे तो खरंच चांगला स्तुत्य उपक्रम आहे की स्वामी विवेकानंद ज्याप्रमाणे म्हणलेत की देशासाठी मी काय केलं, तर हा जो प्रश्न जो आहे तर त्याचं खरं उत्तर ह्या पारायणामधून मिळतंय की आज जी तरुण पिढी जी आहे की आपण जी म्हणतो की वाया गेलेली आहे किंवा भरकटलेली आहे, जर त्यांनी ह्या आध्यात्मिक मार्गाचा जर वापर केला तर निश्चितच आपला जो सनातन धर्म जो आहे तो टिकवण्यासाठी मदत होणार आहे. आणि हिंदू धर्माची खऱ्या अर्थानं जी पताका आहे आणि देश टिकवण्यासाठी धर्म टिकला पाहिजे, जर धर्म टिकला तर देश टिकणार आहे. हे जे आता जी चालू आहे चळवळ तर त्याच्यामध्ये खरंच ह्या तरुण मंडळाचं खूप खूप म्हणजे धन्यवाद की या चांगल्या लिडरशिपमध्ये की ओंकार जाधव जी चांगली लिडरशिप करतोय की एक जो भरकटणारा तरुण वेगळ्या जो मार्गावर चाललाय तो जर ह्या आध्यात्मिक मार्गाकडे आला तर निश्चितच त्याची आणि त्याच्याबरोबर त्याच्या घराची घराची आणि म्हणता म्हणता आपण त्याच्या वाडीची गावाची जी प्रगती होणार आहे तो हा जो मार्ग आहे तो जर प्रत्येक युवकांनी जर त्याचं अनुकरण केलं तर खऱ्या अर्थानं ओंकार जाधवची जी लिडरशिप आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन की कारण की त्याचं जे वय बघता म्हणजे तो साधारणपणे तिशीच्या आतला आहे की त्याला हे कळतंय की जर आपल्याला जर चांगला समाज घडवायचा असेल जर आपण ह्या मार्गाकडे आलो आणि एका लोकांना आज लोकांनी म्हणलंय की जवळजवळ एक चार पाचशे लोक म्हणजे पाच सहाशे कुटुंब या ठिकाणी एकत्र आलेली आहेत आणि जर ही जर अशी जर संख्या जर एकत्र आली तर आपण जसं म्हणतो की एक काठी आणि अनेक काठ्या, की अनेक काठ्या मोडणं हे कोणाला शक्य नाही आहे, पण एक काठी हे करून आपण समाजाची वाट लावू शकतो. पण जर चांगल्या विचारांनी जर अशा एकत्र आल्या जर काठ्या तर निश्चितच एक चांगला समाज घडवेल. आणि ओंकार जाधवचं हे मी दुसरं वर्ष पाहतोय की पहिल्या वर्षी असलेलं त्याचं जी धडपड होती ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या वर्षी बदल झालेला आहे आणि याचं स्वरूप हे भव्य दिव्य झालेलं आहे. आणि मी स्वामीचरणी हीच प्रार्थना करतो आणि स्वामींचं पण एक वाक्य आहे की अशक्य ते शक्य करतील स्वामी, म्हणजे त्याच्या मनातल्या ज्या सर्व इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्या निश्चितच स्वामी पूर्ण करतील आणि एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला पुढच्या भविष्य काळामध्ये ओंकारच्या आणि त्याच्या मित्रमंडळाच्या रूपाने बघायला मिळणार आहे. धन्यवाद.
अ, धन्यवाद सर, खूप छान प्रकारे माहिती सांगितली. तर आपण या ठिकाणी पाहतोय की ओंकार जाधव मित्र मंडळ हे जे सर्व तरुण एकत्र येऊन यांनी खूप छान प्रकारे अ, वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. अ, काय सांगाल सर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल याविषयी?
श्री- श्रीकांत बोरकर आणि अ, मी अ, इथे सांगू इच्छितो आहे की हे ओंकार जाधव मित्र मंडळाने हा जो अ, गुरुचरित्र गुरुचरित्र पारायण सप्ताह अ, हे दुसरं वर्ष चालू केलेलं आहे आणि अ, तपोधाम कॉलनीमधील सर्व नागरिकांनी ह्या पारायणाचा अ, लाभ घ्यायचा आहे. आणि जसं अ, की त्या ह्या सप्त्यामध्ये विविध प्रकारचे या विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि सर्व नागरिकांनी तिथं येऊन जसं आध्यात्मिक सेवा त्या माध्यमातून होईल अ, आणि त्याचा लाभ त्यांनी जरूर घ्यावा. आताचं हे जे यंग जनरेशन आहे ते थोडंसं हे अ, जे सोशल मीडिया आपण म्हणतो हे मोबाईलच्या याच्यामध्ये जास्त गुंतलेलं आहे, तर त्यांनी त्यातून बाहेर येऊन हे आध्यात्मिक सेवा, आध्यात्मिक मार्गाकडे जावं. कारण की त्याच्यामध्ये काय आहे की जसं आपल्याला एक मागं असं होतं विज्ञान शाप की वरदान, पण आता हे विज्ञान अलीकडे ह्या मोबाईलमुळे मुलं जास्त त्याच्याकडे गेलेली आहेत. तर त्यांनी ही जर सेवा केली तर त्याचं त्यांना त्यांचं नक्कीच त्यांना त्याचा फायदा होईल.
अ, काय नाव ताई आपलं, काय सांगाल?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, माझं नाव सानिका शेवाळे आणि सर्वप्रथम मी एकच सांगू इच्छिते की ओंकार जाधव मित्र मंडळ आणि यशवंतनगर केंद्र यांनी हा भव्य उत्साह इथे अ, सो- सोहळा आयोजन केलेला आहे. अ, आपलं दिंडोरी प्रणित मार्ग आहे, त्यामध्ये आपण सात दिवसाचा अ, दत्त जयंतीनिमित्त पारायणाचा कार्यक्रम घेतला आहे. त्यामध्ये आपण विशिष्ट प्र विविध विविध प्रकारचे याग या सोहळा आपण इथे घेतलेला आहे. अ, लहान मुलांसाठी गणेश याग, जेणेकरून अ, लहान मुलांची मनोबुद्धी ही वाढत असते आणि त्यांची एकाग्रता वाढते, तर यासाठी आपण हा विशेष याग घेतलेला आहे. अ, स्त्रियांसाठी आपण खास गीता याग, चंडी याग हे पण घेतलेले आहेत, जेणेकरून त्यांना एक देवीची सेवा घडते आणि मग त्याच्यातून त्यांना जो पण काही लाभ होतो हे इथे आपण पाहतोच सगळे. आणि अजून मला एक सांगायचं आहे की हे आपलं दुसरं अ, सलग वर्ष जिथं आपण ओंकार जाधव मित्र मंडळ आणि अ, यशवंतनगर केंद्र आपण हे सप्ताह अ, आयोजित करतोय आणि हे मी म्हणू शकते की ह्या खूप सफल आहे, आपण हे पाहूच शकतो. आपल्या इथे आज अ, पाचशेहून अधिक सेवेकरी अ, पोथी पठणाला पारायणाला बसलेले आहेत, जेणेकरून प्रत्येकाची एक सेवा ही स्वामींच्या पदरी पडते. आणि मी अजून एक सांगू शकेल सगळ्यांना की ज्यांना आत्ता जमत नाहीये तर त्यांनी पुढच्या पारायणासाठी किंवा आपली रोजची जी आरती असते साडेसहाची, तर त्याला किमान येऊन प्रतिसाद वाढवावा व आपली सेवा ही स्वामींच्या चरणी अर्पण करावी. श्री स्वामी समर्थ.
अ, ताई, मी पाहते की तुम्ही खूप कमी वयात एवढं छान स्वामींची सेवा करताय की एवढं छान खूप छान प्रकारे माहिती सांगितलेली आहे. तुझ्यासारखे जे मुलं आता आपण पाहतो की टीव्ही मध्ये गुंतलेले असतात, मोबाईलमध्ये गुंतलेले असतात, पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण त्या ठिकाणी करत असतात, तर त्या मुला मुलींसाठी तू काय सांगशील?
मी एकच सांगू इच्छिते की ठीक आहे, सोशल मीडिया ही एक सवय म्हणून नाही तर एक अ, अ, थोडा वेळ आपण म्हणतो ना टाइमपास, तर त्यासाठी हां विरंगुळा म्हणून ते वापरण्यास ठीक आहे, पण त्याचा फायदा घेणं आणि अ, त्याचा म्हणजे आपल्यावर किती तोटा आहे हे आपल्या हातात आहे की आपण त्याचा कितपत फायदा घेतो आणि त्याचा आपला प्रभाव किती आपल्या आयुष्यावर पडतो. त्यातच जर आपण कुठल्याही मार्गात पडलो, जसं मी स्वामी सेवेत अ, पडले, मी एक सेवेकरी म्हणून सांगते, तर अ, ह्याने असं होतं की आपल्याला एक आध्यात्मिक मार्ग भेटतो आणि जेणेकरून आपल्याला आपली सेवा ही स्वामींच्या चरणी अ, अर्पण करता येते. आणि प्लस याने फायदा असा होतो की मला अ, माझे वेगवेगळे अ, जे कला आहेत ती अनुभवायला भेटते, प्लस मला स्वामींच्या से अ, चरणी वेगवेगळ्या सेवा या अर्पण करता येतात आणि हे सगळं ओंकार जाधव मित्र मंडळ आणि यशवंत नगर यांच्यामुळं अ, होऊ शकलं आहे. तर धन्यवाद करते मी त्यांचं.
अ, धन्यवाद ताईंनी खूप छान प्रकारे या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. जर आपण मुलं म्हणून पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करत असू किंवा अ, आजकालच्या मोबाईलमध्ये मुलं गुंतलेली पाहतात, रील पाहण्यामध्ये मुलं गुंतलेली असतात, पण कुठेतरी ताई सांगू इच्छिते की बाबा ते फक्त एक तात्पुरत्या स्वरूपात आहे, ते विरंगुळा म्हणून तुम्ही थोडा वेळ पहा, पण एक अध्यात्म देखील आपल्या आयुष्यात ज- गरज आहे आणि अध्यात्मामुळे नक्कीच आपली प्रगती होते. मुलांनी अ, जे आताचे जे मुलं आहेत, युवक आहेत, युवती आहेत, त्यांनी देखील अध्यात्माकडे वळायला पाहिजे. अध्यात्म आपल्या जीवनात किती आवश्यक आहे, अशा प्रकारे ताईंनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. धन्यवाद ताई. अ, ताई, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव आशा बाळासाहेब डोके आणि श्री स्वामी समर्थ दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ हा सोहळा इथे सा यशवंतनगरमध्ये सा म्हणजे होत आहे. तर हा जो सोहळा आहे तो आम्हाला सर्वांसाठी खूप म्हणजे अनुभूती देणारा आहे. खूप सुंदर नयनरम्य सोहळा आहे हा सगळा आणि आम्हाला सगळ्यांना एकत्र बसून एकत्र पारायण करण्याचा जो योग आहे तो आम्हाला या ओंकार जाधव मित्रमंडळामुळे आम्हाला शक्य झालेला आहे. आणि ह्या ज्या सोहळ्याची म्हणजे विशेष आहे ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम होतात. महिलांना या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येतं, त्याचा आनंद घेता येतो. त्यासाठी विशेष करून ओंकार जाधव मित्रमंडळाचे मी आभार मानते.
अ, साधारणतः किती महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
जवळपास याच्यामध्ये पाचशेहून अधिक म्हणजे सेवेक म्हणजे सहभाग आहे पोथी पारायणासाठी आणि जवळपास भरपूर महिला तीनशे साडेतीनशेच्या पुढे ह्या सगळ्या महिला आहेत. याच्यामध्ये त्यांनी स्व म्हणजे आनंदाने भाग घेतलेला आहे आणि या पारायणाचा आनंद सगळ्या आम्ही घेत आहोत.
अ, काय सांगाल ताई, या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल त्याविषयी?
श्री स्वामी समर्थ. ओंकार जाधव मित्र मंडळाचे आभार मानते की जेणेकरून आम्ही स्वामींचा मार्ग हा आम्हाला ओंकार जाधव यांनी दाखवलेला आहे. आ- अशी इच्छा होती की ओंकारच्या हातून आम्हाला स्वामींचं दर्शन व्हावं, तर त्यांनी ती इच्छा ओंकारच्या हाताने आमची पूर्ण झाली. अक्षरशः आम्हाला स्वामींचं दर्शन हे ओंकारनेच नेऊन करून आणलं आणि ती ट्रिप खूप छान झाली. त्याबद्दल मी ओंकार जाधव मित्रमंडळाचे आभार मानते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.